दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून मुंबईच्या हवेची गुणवत्ता ही खालावली होती. अनेक भागात वाईट ते अति वाईट हवेची नोंद करण्यात आली होती. मात्र मागील 2 दिवसांपासून मुंबईत पावसाळी वातावरण निर्माण झालंय. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्याचबरोबर गुरुवारी सुद्धा मुंबईत पावसानं हजेरी लावली आणि त्यामुळे हवा गुणवत्तेत आता सुधारणा झाली आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
दिवाळीच्या पहिल्या दिवसापासूनच मुंबईतील हवेची गुणवत्ता ही खालावत चालली होती. मात्र आता हळूहळू मुंबईची हवेची गुणवत्ता ही सुधारत चालली आहे. मुंबईकरांसाठी ही एक दिलासा देणारी बातमी आहे, कारण का निर्देशांक म्हणजेच AQI जो 200च्या पुढे गेला होता दिवाळीच्या पहिल्याच दिवशी, तो आता हळूहळू 109 वर येऊन पोचला आहे, जी खरंच दिलासा देणारी बातमी आहे. खरं तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मुंबईमध्ये पाऊस पडला. काल देखील भाऊबीजेच्या संध्याकाळी मुंबईमध्ये विजांच्या गडगडाटासह काही भागांमध्ये पाऊस पडला. या सगळ्या कारणांमुळे मुंबईतील जी हवेची गुणवत्ता आहे ती हळूहळू सुधारत चालली आहे. दिवाळीच्या पहिल्या दिवसापासूनच खरं तर ही चिंतेची बाब नोंदवली जात आहे की हवेची जी गुणवत्ता आहे ती खालावत चालली आहे. फटाके फोडू नका असं देखील आवाहन बऱ्याच जणांनी केलं. मात्र आता हळूहळू ही हवेची गुणवत्ता सुधारत चालली आहे. 200 वरून 109 वर निर्देशांक पोचले आहेत. खरं तर ऑक्टोबरचा महिना सुरू आहे. ऑक्टोबर हीट देखील मुंबईकरांना जाणवत आहे. सकाळी आणि दुपारी ऊन पडत आहे, ऑक्टोबर हीट जाणवत आहे. मात्र संध्याकाळी पावसासारखं वातावरण निर्माण होत आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी मुंबईकरांना उकाड्यापासून दिलासा देखील संध्याकाळी मिळतो आणि या सगळ्या कारणांमुळे मुंबईतील हवेची गुणवत्ता ही चांगलीच सुधारत चालली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.